चार पिवळ्या रंगांचे स्टोन्स काल आम्हाला एका कस्टमरनी चेक करण्यासाठी आणून दिले होते आणि ते खरे आहेत की खोटे आहेत हे तपासण्यासाठी सांगितलं होतं. ते चेक केल्यानंतर त्याचे फाइंडिंग्स इतके इंटरेस्टिंग होते, तर ते त्यांच्यासाठी सरप्राइझिंग होतं आणि ते तुम्हाला पण सांगणं महत्वाचं आहे, गरजेचं आहे असं मला वाटलं, म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. चारही स्टोन चेक केल्यानंतर त्याचे रिझल्ट फार इंटरेस्टिंग होते. पहिला रिझल्ट होता, पहिला रिपोर्ट होता नॅचरल येलो सफायर, दुसरा रिझल्ट होता सिंथेटिक येलो सफायर, तिसरा रिझल्ट होता नॅचरल सिट्रीन आणि चौथा रिझल्ट होता इमिटेशन. या चार आलेल्या रिझल्टचा अर्थ आपण समजून घेऊया. पहिला रिझल्ट होता that the stone is natural yellow sapphire. याचा अर्थ तो स्टोन पृथ्वीच्या पोटातून निघाल्यानंतर फक्त कटिंग आणि पॉलिशिंग नंतर तो मार्केटमध्ये विक्रीसाठी आला होता. दुसरा रिझल्ट होता that the stone is synthetic yellow sapphire. याचा अर्थ, सिंथेटिकचा अर्थ तो स्टोन माणसाने लॅबमध्ये बनवलेला आहे. इथं एक हायलाइट गोष्ट करतोय मी की त्याचं केमिकल कॉम्पोजिशन आणि नॅचरल स्टोनचं केमिकल कॉम्पोजिशन हे एक्झॅक्टली सेम असतं. फरक फक्त इतकाच असतो की तो स्टोन माणसाने लॅबमध्ये बनवलेला असतो, त्याला आपण सिंथेटिक स्टोन म्हणतो. तिसरा रिझल्ट होता stone is natural citrine. Citrine सुद्धा एक नॅचरल स्टोन आहे, पण तो पुष्कराज नसतो. पुष्कराजच्या ऐवजी सबस्टिट्यूट म्हणून आपण ज्याला टेक्निकल टर्ममध्ये सिम्युलंट म्हणतो, सिम्युलंट म्हणून तो आपण पुष्कराजच्या ऐवजी देत असतो, तर तो होता नॅचरल सिट्रीन. आणि चौथा इमिटेशन. इमिटेशनचा अर्थ आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. जेव्हा ज्योतिष आपल्याला एखादा स्टोन वापरण्यासाठी सजेस्ट करत असतात, तर त्यांचा सांगण्याचा उद्देश हा असतो की आपण नॅचरल स्टोन वापरला पाहिजे. नॅचरल स्टोन म्हणजे काय? तो स्टोन अनहिटेड आणि अनट्रीटेड असला पाहिजे. इथं तुम्ही नोटीस करताय ना की मी दोन आणखी शब्द वापरतोय, अनहिटेड आणि अनट्रीटेड. या दोन्ही शब्दांचा आणखी तुम्हाला पुढे अभ्यास करायला, शिकायला आवडेल का? If yes, कॉमेंटमध्ये येस म्हणून टाईप करा. मी पुढचा व्हिडिओ त्याच्याबद्दल बनवेन आणि तुम्हाला त्याबद्दल आणखी याच्या पुढची सुद्धा माहिती देईन, जेणेकरून तुम्ही जेव्हा स्टोन खरेदी कराल, कोणत्याही व्यापाऱ्यांकडनं, विक्रेत्यांकडनं स्टोन खरेदी कराल, तर त्या या बेसिक गोष्टी माहिती तुम्हाला असणं फार महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे कॉमेंट सेक्शनमध्ये Y E S yes type करा, जेणेकरून मला समजेल की पुढची व्हिडिओ तुम्हाला बघण्यामध्ये इंटरेस्ट आहे का. तर जर तुमचा खरंच छान रिस्पॉन्स आला तर मी पुढची व्हिडिओ आवर्जून त्याच्याबद्दल बनवेन. आणि जर माझ्याशी प्रत्यक्ष येऊन भेटून बोलायचं असेल, तुमच्या शंकांना निरसन करून घ्यायचं असेल, तर कॉमेंट्समध्ये माझा पत्ता आणि फोन नंबर दिलेला आहे. शोरूमचा पत्ता आहे श्री कुबेर ज्वेलर्स, कुबेर चेंबर्स, इंचगिरी मठाच्या समोर, विजापूर रोड, सोलापूर.